यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक माधव दत्तात्रय केंद्रे, नेमणूक वाहतूक नियंत्रण शाखा, लातूर. यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब नागोराव मस्के, नेमणूक पोलीस स्टेशन शिवाजीनगर. यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी रामचंद्र जाधव, नेमणूक पोलीस स्टेशन विवेकानंद. यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यानंतर हेड कॉन्स्टेबल 702 परमेश्वर बाबुराव अभंगे, नेमणूक वाचक शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय, लातूर. यानंतर पोलीस हेड कॉन्स्टेबल 18 शिवाजी निवृत्त.